जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित नामदार श्री विजयबापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व सासवडकरांचा कन्हैया नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.